महाराष्ट्रातील महावितरण कंपनीने तीनशे एकोणतीस उपकेंद्रांचे खाजगीकरण करण्याचा कट रचला आहे. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या निवेदिकेनुसार ही उपकेंद्रे खाजगी कंपन्यांच्या हाती सोपवली जाणार आहेत. या निर्णयामुळे हजारो सुरक्षा रक्षकांच्या नोकऱ्यांवर गदा येत असून त्यांच्या कुटुंबासमोर उपासमारीची वेळ येण्याची शक्यता आहे. कामगार विरोधी धोरणामुळे राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या सुरक्षा रक्षकांनी प्रामाणिकपणे आणि अत्यंत अल्पवेतनात उपकेंद्रावरील शासकीय मालमत्तेचे संरक्षण केले. मात्र खाजगीकरणाच्या या निर्णयामुळे या रक्षकांना नोकरीसाठी संघर्ष करावा लागणार असून त्यांच्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहावर संकट ओढावणार आहे. महागाईच्या काळात या निर्णयाने हजारो कुटुंबियांची रोजीरोटी हिरावून घेण्याचं काम सुरू आहे. सुरक्षा रक्षकांच्या म्हणण्यानुसार खाजगीकरणामुळे त्यांना नोकरी गमवावी लागू शकते. कामगारांच्या भविष्याला धोका निर्माण करणाऱ्या या निर्णयामुळे त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर, वृद्ध आई वडिलांच्या देखभालीवर, दैनंदिन खर्चांवर तसेच वैद्यकीय उपचारांवर गंभीर परिणाम होईल. या निर्णयामुळे गोरगरीब मेहनती कामगारांचे आयुष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. शासनाने कामगार विरोधी भूमिका घेतल्याचा आरोप सर्वत्र होत आहे. या निर्णयामुळे सुरक्षा रक्षकांची नोकरी अस्थिर होईल, कामाचे तास वाढतील पण वेतन कपात होईल. शासकीय वेतनवाढ, पेन्शन आणि अन्य सेवा सुविधांवर गदा येणार आहे. या खाजगी कंपन्या कामगारांचे शोषण करतील आणि त्यांच्या कष्टाचे योग्य फळ मिळणार नाही. शासनाचा हा निर्णय फक्त भांडवलदारांना झुकते माप देण्यासाठीच घेतला जात आहे असा आरोप कामगार करत आहेत. सुरक्षा रक्षकांनी प्रशासनाला खाजगीकरण रद्द करण्याची स्पष्ट मागणी केली आहे. जर खाजगीकरण अनिवार्य असेल तर सर्व सुरक्षा रक्षकांना जिल्हा मंडळाच्या अंतर्गत ठेवून शासकीय नियमानुसार वेतन, सुरक्षा आणि इतर लाभ मिळणे बंधनकारक करावे. उपकेंद्रावरही तिन्ही पाळ्यांमध्ये चोवीस इंटू सात सुरक्षा रक्षकांची नियुक्ती कायम ठेवावी. कामगारांच्या हक्कावर गदा येणार नाही याची खात्री प्रशासनाने द्यावी. जर प्रशासनाने आणि महावितरणाने हा निर्णय मागे घेतला नाही तर महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
नमस्कार, मी सुरक्षा रक्षक कर्मचारी संघ maharashtra प्रदेशचा कार्याध्यक्ष सतीश दुनेदार. आमच्या सुरक्षा रक्षकांवर एक फार मोठं संकट आलेलं आहे आणि या संकटामुळे आम्ही सन्माननीय माननीय राज्यमंत्री आशिष बाबू जयस्वाल यांच्या कार्यालयात या ठिकाणी आम्ही सर्व सुरक्षा रक्षक या ठिकाणी जमलेलो आहोत. कारण विषय असा होता की महावितरणमधील तीनशे एकोणतीस उपकेंद्र हे खाजगीकरणामध्ये जाणार आहे आणि खाजगीकरणामुळे खाजगीकरण झाल्यामुळे आमच्या सुरक्षा रक्षकांवर उपासमारीची वेळ येणार आहे. आज सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जागा नसल्यामुळे सुरक्षा रक्षकांना रोजगार मिळत नाही आहे. या सुरक्षा रक्षकांवर जे बेरोजगारीची गदा येणार आहे त्या संदर्भात सन्माननीय आशिष बाबू यांना आम्ही कळविले निवेदनाद्वारे. त्यांनी सांगितले आहे की सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून एक मीटिंग लावण्यात येईल आणि ज्या उपकेंद्राचे खाजगीकरण झालेलं आहे त्यामध्ये सुरक्षा रक्षक जसेच्या तसे राहिले पाहिजे असा त्यांनी विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. या महागाईच्या काळामध्ये अत्यंत अल्प वेतनामध्ये आमचे सुरक्षा रक्षक काम करत आहेत.
त्या उपकेंद्राची सुरक्षा देत आहेत. एवढं सर्व असूनसुद्धा ऊर्जा विभागाने खाजगीकरणाचा जो विषय घेतला आहे, खाजगीकरणाला आमचा विरोध नाही, परंतु आमच्या सुरक्षा रक्षकांच्या पोटावर लात नाही पडली पाहिजे, हा आमचा प्रमुख उद्देश आहे. म्हणून त्यानिमित्ताने आज आशिष बाबू राज्य कामगार मंत्री यांची भेट घेतली आणि लवकरच माननीय मुख्यमंत्री साहेब यांना पत्र लिहून मीटिंग लावण्याचं त्यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आता त्या संदर्भात जे सुरक्षा रक्षक खाली होणार आहेत ते आपले मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, माझे नाव सुधीर सेलोकर. मी वळंबा येथील उपकेंद्रामध्ये कार्यरत आहे. आता काही दिवसापूर्वी अ, आपल्याला आता माहीतच पडलं की खाजगीकरण होणार आहे, तर आपल्याला तो खाजगीकरण विषय रद्द करायचा आहे. याकरिता आम्ही आशिष जयस्वाल साहेब यांच्याकडे निवेदन घेऊन आलेलो आहोत. तसेच अगर ते खाजगीकरण होत असेल तर काही हरकत नाही, आम्हाला त्याची काही हरकत नाही, परंतु जे सुरक्षा रक्षक आम्ही ड्युटी करत आहोत त्या सुरक्षा रक्षक कमी होता कामा नये, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि आम्ही एक दोघं नसून कमीत कमी दोनशे चाळीस पन्नास सुरक्षा रक्षकावर ही गदा येत आहे. त्याच्यामुळे आमचे एकच म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस साहेबाकडे की बाबा तुम्ही खाजगीकरण करा, परंतु आमचे सुरक्षा रक्षक जे आहे ते तिथंच कार्यरत राहू द्या, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची उपासमारची वेळ येऊ देऊ नका. याकरिता आम्ही सर्वजण आज एकजुटीनं आशिष बाबू जयस्वालकडे निवेदन द्यायला आलो आहोत. आणि त्याचबरोबर आमचे त्यांनी निवेदन स्वीकारलं आहे आणि असं सांगितले की बा तुमच्याबद्दल ते देवेंद्र साहेबांशी काही बोलणार आहे आणि आमची मीटिंग लावून देणार आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे.
ना आम्हाला या संदर्भात पूर्ण विश्वास आहे. भारतीय जनता पार्टीची सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे, ते लोकांना रोजगार देणारी सरकार आहे. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आमच्या सुरक्षा रक्षकांना ते बेरोजगार करणार नाहीत. लाडली बहीण योजना त्यांची छानपणे सुरू सुरू आहे, परंतु त्यांच्या साळ्यांना जर बेरोजगार करत असतील तर लाडली बहीणसुद्धा नाराज होण्याच्या स्थितीमध्ये आहे. म्हणून सरकारला आणि शासनाला निवेदन आहे की त्यांनी ह्या खाजगीकरण जरी करत असलं तर कोणालाही बेरोजगार करू नये, अशी नम्र विनंती आहे. भारत माता की जय, वंदे मातरम. भारतीय मजदूर संघाच्या जिंदाबाद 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 जिंदाबाद, भारत माता की जय.
Maharashtra T V twenty four साठी अजय मेहरकुले, Ramtek.